ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेडशाळची शेतकरी विकास सेवा सोसायटी सर्वाधिक लाभांश देणारी संस्था. संस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत. शेडशाळ येथील शेतकरी विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटीची 76वी वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवारी 11 सप्टेंबर रोजी संस्थेच्या बहुउद्देशीय हॉलमध्ये मोठ्या खेळीमेळीत पार पडली. अध्यक्षस्थानी चेअरमन रावसाहेब चौगुले हे होते.
यावेळी संस्थेचे सचिव सुरेश केरीपाळे यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. शिरोळ तालुक्यामध्ये सर्वात जास्त लाभांश देणारी संस्था अशी ओळख आहे. सभासदांना 15% डिव्हिडंट जाहीर करण्यात आलाय. तसेच शेअर्सऐवजी ठेवीस 8% व्याज देण्याचं ठरलं आहे. मार्च 2025 अखेर संस्थेस 14,21,939 इतका नफा झाला आहे. या सभेवेळी व्हाईस चेअरमन आबासाहेब पाटील, संचालक अप्पासो मगदुम, रावसाहेब महाडिक, अशोक केरीपाळे, मुबारक पाथरवट, भरत मानकापुरे, लुकमान पाटील, सागर नाईक, शिवाजी सन्मुख, बापू आवळे, संचालिका सुगंधा केरीपाळे, अलका गडगे, तज्ज्ञ संचालक महादेव चौगले, राजाराम गडगे, विनायक मानकापुरे, अजित जमादार, संजय मगदुम, सेवक वर्ग तात्यासो शहापुरे, शिवशांत पाटील, सोहेल अहमद पाटील, तमन्ना कुचगावे, प्रथमेश मगदुम तसेच संस्थेचे सर्व सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सुरेश चौगले यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.